नमस्कार, मी शेळके पंढरीनाथ आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. कधीच न ऐकलेला विषय, कधीच न ऐकलेली गोष्ट मी एक सांगणार आहे. सांगावं असं इच्छा झाली म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण एक वेगळा विषय आपल्यासमोर प्रत्यक्ष रूपामध्ये मी मांडणार होतो, परंतु त्याला थोडासा कालावधी जाणार आहे. त्याच्यामुळे एक छोटीशी गोष्ट आहे आणि जर ध्यान देऊन ऐकलो तर कदाचित समजून येईल. मला चांगलीच समजलेली आहे म्हणून मी तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण सुरू करूया. एक राजा असतो आणि त्याला जी बायको असते एका पैलवानाची लेक असते. आता पैलवानाची लेक म्हटल्यानंतर भारदस्त शरीराची ती त्याची अर्धांगिनी असते. तिचे वडील पैलवान असतात, तिचे भाऊ पैलवान असतात, तिची बहीण पैलवान असते आणि त्या पैलवानाची लेक ह्या राजाला असते. आणि राजाला असं वाटतं की या सृष्टीवरती माझ्यासारखं कोणीच नाही, म्हणून तो काय करायचा, एक 100 फुटावरती त्याच्या बायकोला उभा करायचा, म्हणजे पैलवानाच्या लेकीला उभा करायचा आणि त्या बायकोच्या नाकामध्ये नथ असायची, त्या नथला एक साईडला धरून हे असं करायला लावायचा आणि त्या नथमधून याने बाण मारायचा. जर समजा बाण जर थोडा इकडं तिकडं जर झाला तर त्या बिचारीचं काय खरं आहे, त्याला दुसरं ठिकाण राहत होतं का नाही. परंतु ही जी काही त्याला हे प्रॅक्टिस आहे ना, सराव, तो राजा दररोजच करायचा. त्या माऊलीच्या मनामध्ये भीती जर थोडीशी हलली म्हणा, डुलली म्हणा, तर जर बाण लागला का राहणार का, राहणार आहे का, ह्या भीतीनं ते माऊली अशी वाळून गेली, वाळून वाळून गेली. त्याला वाटायचं माझ्यासारखा धनुर्धर या सृष्टीमध्ये कोणी नाही असं वाटायचं त्याला. काही कामानिमित्ताने जी काही पैलवानाची लेक होती ना, तिचा भाऊ आला, तिच्या गावी सहज जात होता, चला माझ्या बहिणीला भेटावं म्हणून भेटला आणि बहिणीला बघितलं तर बहीण प्रथमतः ओळखूच आली नाही. कशामुळे ओळखू आली नाही, भारदस्त शरीराची ती माय माऊली आणि अशी पातळ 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 होऊन गेलेली, असे गाल खोल गेलेले, चेहऱ्यावरचं एक जे काही तेज होतं ते तेज निघून गेलेलं, अशी ती बहीण.
मग त्या बहिणी का जे काही बहीण पाहुणचार करते, पाहुणचार झाल्यानंतर भाऊ आणि बहीण एकांतामध्ये काही गोष्टी करतात आणि त्या गोष्टी करत असताना भाऊ म्हणतो की तुझी प्रकृती एवढी खालावलेली का आहे? तर ती बहीण म्हणते, अशी अशी गोष्ट आहे की हा तुझा जो काही भाऊजी म्हणायचा प्राणी आहे ना, हा दररोज माझ्यासोबत माझ्यासोबत हे गोष्ट करत आहे. जे काही करत सांगितलं ना मी, ते गोष्ट करत आहे म्हणून सांगितले. भाऊ विचार करतो आणि त्या भाऊजीला बोलतो, भाऊजी आपण थोडंसं गावाला जाऊन या म्हणतो, गावाला जाऊया असं म्हणतो आणि त्या भाऊजी म्हणायच्या प्राण्याला बाहेर घेऊन जातो. तर थोडंसं दूर गेल्यानंतर एक व्यक्ती दिसतो त्याला. तर तो व्यक्ती काय म्हणतो, त्या व्यक्तीला बोलतात, तू कशाला आलास म्हणतात. मी टॉयलेटला आलोय म्हणताय. तू कुण्या गावचा आहेस तू? ह्या ह्या गावचा आहे. तो काहीतरी 50-50 कोस दूरचा असतो तो व्यक्ती टॉयलेटला एवढा दूर आलेला असतो. त्या मेहुणा जो असतो ना, तो म्हणतो की चल थोडंसं काम आहे, आपण इकडे इकडे जाऊया. पुन्हा थोडंसं पुढे गेल्यानंतर अजून एक व्यक्ती गाठ पडतो. इकडं कशाला आलास तू हे एवढं मोठं दावं घेऊन? काय नाही, मला थोडंसं जळण कमी पडलेलं घरी, म्हणून मी जळण घेण्यासाठी आणलेलं आहे. आणि तर ना तर 4-5 कासऱ्यामध्ये बुडं मावणार नाहीत एवढाले झाडाचे वाळलेले बुडं बांधलं होतं त्यानं. त्याची ताकद काय असेल विचार करा. आणि थोडंसं अजून पुढं गेल्यानंतर एक व्यक्ती, असाच एक व्यक्ती धनुष्यबाण घेऊन बसलेला असतो. तर तो त्याला विचारतो, अरे तू काय करणार आज? इथून एक 10 कोसावरती एक चिमणी बसलेली आहे आणि त्या चिमणीच्या डोळ्यावरती मी नेम धरलेला आहे. त्याला बी सोबत घेतो आणि एक व्यक्ती दौंडी वाजवत असतो की या या राज्याच्या मुलीचं स्वयंवर आहे, जर कुणाला भाग घ्यायचा असेल तर तुम्ही या. तर त्या दरबारामध्ये, राजाच्या दरबारामध्ये सर्वजण जातात आणि आता राजाची एकच अट असते की माझ्या मुलीला या खेळामध्ये जो कोणी हरवेल त्या व्यक्तीसोबत, माझ्या मुलीसोबत त्या व्यक्तीचं लग्न लावेल. आता जो व्यक्ती, ध्यानात घ्या, आता जो व्यक्ती सकाळी सकाळी तो टॉयलेटला आलेला असतोय ना, तो पळण्यामध्ये एवढा एवढा तरबेज असतो ना, त्याच्यासारखा पळणारा कुणी नसतो. ध्यानात घ्या, मी काय प्रत्येक गोष्ट ध्यानात घ्या. आणि ही जी काही शर्यत असते ना, ही शर्यत सुरू होते आणि जो पळणारा व्यक्ती आहे ना, तो पळतो. 50 कोसावरती एक नदी असते, त्या नदीचं पाणी आणायचं असते. तो पळतो आणि अर्ध्यात येऊन तो आराम करतो. आराम करत असल्यानंतर जी काही मुलगी असते ना, ती मुलगी ही त्याच्या पाठीमागं पाणी आणायला जाते आणि त्याने जी घागर आणून ठेवलेली असते ती ती मुलगी ती घागर सांडून देते. कारण घागर पाण्यानं भरून आणून राजाच्या समोर ते ठेवायचे असते. जो बाण हाणणारा व्यक्ती असतो ना, चिमणीचा डोळा फोडणारा व्यक्ती, तो खूप दुरून बघत असतो तो, आणि तो बाण धरतो आणि कुणाला जो कोणी घागर आणून ठेवून तिथं आराम करतो ना, त्या व्यक्तीला बाण धरतो आणि हलका बाण, बघा ध्यान करा, बाण हाणतो, परंतु तो बाण जो आहे त्याच्या अंगामध्ये घुसत नाही, फक्त त्याला टच करतो. टच झाल्यानंतर तो जागी होतो आणि तो मनाला म्हणतो की माझ्यासोबत हा धोका झालेला आहे, धोका झालेला आहे. आणि तो वापस जातो, वापस जातो त्या मुलीच्या अगोदर घागर भरतो आणि राजापाशी नेऊन देतो. आणि आता राजाला तर तो मुलगा जो आहे तो पसंत नसतो, दिसायला थोडासा विद्रूप असतो, त्याचे बऱ्याच गोष्टी त्या राजाला पटत नाहीत. तर राजा काय म्हणतो, माझ्या मुलीसोबत तू लग्न करू नको, परंतु तुला काय पाहिजे ती माग म्हणतो. मग विचार करतात, जो काय कासरे आणलेला कासरा ते जळण घेऊन जाण्यासाठी जो काही व्यक्ती आलेला असतो ना, 4-5 कासऱ्यामध्ये काही 7-8 बोडू जमा करणारा, तो व्यक्ती म्हणतो, काही नको आम्हाला, एकच गोष्ट द्या, आम्हाला जाईल तेवढं सोनं नाणं हिरे माणिक मोती द्या म्हणतो. ठीक आहे म्हणतो, राजापाशी कोणत्याही राजापाशी काही कमी नसतंय. तर त्यानं आता त्या राजाला काय वाटतं की ह्यानं घेऊन घेऊन किती घेऊन जाणार आहेत. जे अगोदरच्या एक 20-25 वर्षापूर्वी कापसाचे काही भोत करत होते ना मोठे मोठे, असे काही 4-5 कापसाचे भोदाचं पोतं, एक पोतं करतं. विचार करा, 4-5 कापसाचे म्हणजे जे काही मोठे बोध असतात ना, तसल्या भोदाचे, एका भोदाचे हा तसे 5 भोदाचे एकत्र करून जे काही सोनं नाणं आहे ते सोनं नाणं एकत्र करतात, बांधतात आणि घेऊन जातात.
याच्यावरनं एकच गोष्ट घ्या, ध्यानात घ्या बाबांनो, की प्रत्येकाला जोडी आहे आणि जोडी तर आहेच आहे, परंतु प्रत्येकाला वरचढ जोडी आहे. त्याच्यामुळं म्हणू नका की माझ्यासारखं कोणी नाही, माझ्यासारखं कोणी नाही. फक्त तुमच्यासारखे तुम्ही आहात आणि मार्केटमध्ये एकापेक्षा एक, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक वरचढ आहेत. मानव प्राणी हा या सृष्टीमध्ये काय तर 8 अरब आहेत, त्याच्यापैकी आपण एक मानव आहोत फक्त. त्याच्यामुळं मी काय आहे, मी कोण आहे, मी म्हणजे काय आहे, मनामध्ये हा जर गैरसमज असेल ना तर खरंच काढून टाका. कारण का हा अहंकार जो आहे ना रावणाचा पण निघून गेलेला आहे. आता हे कसं गेलेलं आहे हे मी तुम्हाला सांगणार नाही मी, परंतु हे काय अहंकाररूपी मोठा बावा आहे ना हृदयामध्ये, तो काढून टाका. आणि माझ्याकडनं काही चूक भूल निबर शब्द जर काही वाटले असले तर हे मनाला काही वाटून देऊ नका. मी फक्त बोलतो, त्याच्याकडे लक्ष द्या. माझ्या वेशभूषेवरती खरंच लक्ष देऊ नका. चूक भूल क्षमा असावी. जय भवानी, जय शिवाजी, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.